पण आपल्यासोबत आहेत कर्नल चाफेकर यांकडून त्यांचं मत आपण जाणून घेऊयात. कर्नल साहेब, प्लीज कंटिन्यू करा तुमचा मुद्दा. तुम्ही ऐकली त्यांची प्रतिक्रिया, या प्रतिक्रिया येत राहणार मध्ये मध्ये. तुमचा मुद्दा मगाचा पूर्ण करा.
मी सांगत होतो की अशा हल्ल्यांमध्ये
जी
महत्व याचं असतं की तुमचा इंटेलिजन्स किती चांगला आहे. म्हणजे टार्गेट्स अचूकपणे हमला करण्यासाठी तुम्हाला माहिती ती हवीच असते आणि ती माहिती असल्यामुळे किंवा गोळा करण्यासाठी जो लागणारा वेळ असतो तेवढा वेळ आपण घेतला.
जी
आणि हे टार्गेटचे फोल्डर आपल्याकडे असतातच, आपल्याकडेच नाही असं नाही तर सर्व देशांकडे एकमेकांच्या शत्रूंचे फोल्डर्स असतातच. तर हा अचूक हल्ला रात्री का झाला हा प्रश्न सर्वात प्रथम येऊ शकतो. त्याचं उत्तर मी असंच सांगेन की रात्रीच्या वेळी हल्ला हा अचूक होऊ शकतो आणि जो अंधाराचा फायदा घेऊन जमिनीवर हल्ला झाल्यानंतर गोंधळ उठतो त्याचा फायदा सुद्धा आपल्याला मिळतो आणि आपल्या विमानांना परत येण्यासाठी सुद्धा अंधाराचा उपयोग होतो. आजकाल रडार्स आहेत, बाकी सगळे सेन्सर्स आहेत, कम्युनिकेशन आहेत, पण आपल्याजवळ जॅमिंगच्या गोष्टी असल्यामुळे आपण रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन हा हल्ला करू शकतो असं मला म्हणता येईल.
पण कर्नल डगे, सामान्य माणसाच्या लेमॅन्स लँग्वेज आपण विचार करायचा झाला तर अंधारात जसं म्हणतात की अंधारात जास्ती प्रिसिजन असतं, पण जनरली अंधार असतो, ते ठिकाणांची तुम्हाला एक्झॅक्ट तुम्हाला त्याचे कॉर्डिनेट्स तुमच्याकडे असायला हवे होतात, तिथे कोण कोण आहे हे इंटेलिजन्स तुम्हाला हवं असतं. या सगळ्या गोष्टी 14 दिवस कदाचित झाले हल्ला होऊन, त्याच्यातच हा केला, या सगळ्या गोष्टी जमवून आणणं 14 दिवसात हे कितपत डिफिकल्ट टास्क असेल. शत्रू राष्ट्राती तुमच्याकडे, सर तर म्हणाले मग चाफेकरचं सगळ्या फाईल्स तुमच्याकडे असतात, पण कुठल्या ठिकाणी हल्ला करायचा, त्या प्रिसिशनने हल्ला करायचा, पण कुठल्याही प्रकारे तिथे सिव्हिलियन्स किंवा नागरिक तिथे त्यांच्यावरती त्यांना नुकसान होता कामा नये, या सगळ्या गोष्टींसाठी कुठली काळजी घ्यायची असेल?
नक्कीच, जसं एअर व्हाईस मार्शल चाफेकर सरांनी सांगितलं, अतिशय सिनियर ऑफिसर आहेत आणि ते त्यातले एक्सपर्ट आहेत, त्यांचा शब्द हा शेवटचा शब्द त्या ठिकाणचा मानला जातो.
बिलकुल.
टेक्निकली त्यांनी ती गोष्ट जी आहे त्या ठिकाणी एक्सप्लेन केली. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर it was a team effort. जसं तुम्ही राईटली पॉईंट आउट केलं की हा फक्त जे आहे आम्ही अंधाधुंद गोळीबार केला किंवा काही ब्लास्ट केले अशातला हा भाग नाही. जसं म्हणतोय की प्रिसिजन स्ट्राईक्स, नेमकं आम्हाला जे हासिल करायचं आहे त्याच ठिकाणी आम्ही हल्ला केला. आणि हे जर करायचं असेल तर सर्वात पहिली महत्त्वाची गोष्ट जी असते की या वेगवेगळ्या प्रकारच्या ठिकाणांचे कॉर्डिनेट्स, त्यांच्याशी संबंधित इंटेलिजन्स इनपुट आपल्याकडे असणं अत्यंत आवश्यक आहे. 22 एप्रिल नंतरच आपण काम सुरू केलं अशातला बिलकुल भाग नाही. आपल्याकडे जे आहेत आपली जी दुश्मन राष्ट्र आहेत आणि जे जे आपले टार्गेट्स आहेत त्यांच्याविषयीचे इंटेलिजन्स इनपुट्स असतात. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे ऑपरेशनल प्लॅन सुद्धा तयार असतात.
कंटिन्जन्सी प्लॅन सुद्धा त्या ठिकाणी तयार असतात. फक्त बदलणाऱ्या परिस्थितीच्या अनुसार कुठला ऑप्शन त्या ठिकाणी आपण अडॉप्ट करायचा हे आपण ठरवत असतो. तर पहिली गोष्ट, इंटेलिजन्स इनपुट हे खूप महत्वाचे असतात. ह्युमन इंटेलिजन्स, त्याचबरोबर टेक्निकल इंटेलिजन्स इनपुट्स हे आपण जमा केले आणि त्याच्या आधारावर एक्झॅक्टली कुठे कुठे ही दहशतवादाची स्थळं आहेत ती माहिती आपण घेतली. आपल्या सुद्धा चॅनलवर आणि वेगवेगळ्या चॅनलवर मागच्या ऑलमोस्ट 2 आठवड्यामध्ये विश्लेषण करताना नेमकं पाक ऑक्युपाईड काश्मीरमध्ये कुठे कुठे या दहशतवाद्यांची स्थळं आहेत, कुठे ट्रेनिंग कॅम्प आहेत, याची माहिती ही इंटेलिजन्स इनपुटच्या माध्यमातून आपल्याकडे सुद्धा त्या ठिकाणी होती. त्याच आधारावर त्याला अपडेट करून पहिला हा डेटा आपण त्या ठिकाणी घेतला, कंपाईल केला. त्याच्या आधारावर अतिशय सिस्टमॅटिकली आपण ऑपरेशनल प्लॅनिंग केलं. तिन्ही दलांचा जो आहे त्यामध्ये समावेश होता, तो कॉम्पोनंट आपण त्या ठिकाणी घेतला आणि योग्य वेळ निवडून, कारण ज्या प्रकारे हाय सिक्युरिटी अलर्ट मोडवर pakistan ही होता आणि भारतही त्या ठिकाणी होतं, त्यामुळे फक्त जे आहे काहीतरी कारवाई करणं हा आपला हेतू नव्हता. डिसेप्शन आणि सरप्राईज हे दोन्ही फॅक्टर आपण त्या ठिकाणी कन्सिडर केल्यामुळे संपूर्ण भारतामध्ये आज घडीला जे आहे सिक्युरिटी मॉक ड्रिलशी रिलेटेड, सिव्हिल डिफेन्स मॉक ड्रिलशी रिलेटेड चर्चा सुरू आहे.
एक्झॅक्टली. मला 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 खरं त्याच्याबद्दलच लगेच सर, मला त्याच्याबद्दलच बोलायचं होतं. त्याच्याबद्दल दोघांनाही हा प्रश्न आहे. म्हणजे एकीकडे अनेकांना कालपासून चर्चा होती, आमच्याकडे अनेकांचे फोन येत होते की मॉकड्रिल आज होणार आहे. मॉकड्रिल हे कुठेतरी एक डायव्हर्जनरी टॅक्टिक होती असंही म्हटलं जातं. म्हणजे हे खूप प्रायमरी आहे, सामान्य माणसाच्या भाषेत त्याला मिलिटरीच्या टॅक्टिक्स, त्यांचं ऑपरेशन फारसं समजत नाहीत, पण ही डायव्हर्जनरी टॅक्टिक होती का? कर्नल चाफेकर, तुमच्याकडे पहिले,
माझ्यासाठी
चाफेकर सरांसाठी पहिले.
ही डायव्हर्जनरी टेक्निक होती का हा प्रश्न फारच इंटरेस्टिंग आहे.
जी जी जी
तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो, काल मॉक ड्रिल बद्दल बोलताना बऱ्याच चॅनलशी बोलताना मी हे सारखं रिपीट करत होतो की मॉक ड्रिल 1971 पासून झालेली नाही आणि ती करणं अतिशय आवश्यक आहे.
हां हां
परंतु मला सरळ प्रश्न जेव्हा विचारण्यात आला की हे बिगुल आहे का युद्धाचं, तेव्हा मी अगदी स्पष्टपणे सांगितलं होतं की हे बिगुल वगैरे काही नाही आहे, मॉक ड्रिल ही केलीच पाहिजे.
हां हां
आतापर्यंत जनता, सामान्य जनता ओरडा करत होती की इतके दिवस का लावतायत, युद्ध का सुरू होत नाही आहे.
हां हां
त्यांना युद्ध म्हणजे काय याची थोडी झलक मिळावी म्हणून आपल्या प्राईम मिनिस्टरनी निवडलेला हा उपाय होता आणि मॉक ड्रिल अजूनही होईल हे मी तुम्हाला सांगतोय.
हां
आता तर त्याची जास्त जरूर झालेली आहे आणि ही मॉक ड्रिल झालीच पाहिजे अशा मताचा मी आहे.
पण मग अजून मॉकड्रिल, अजून मॉकड्रिल याचा अर्थ अजून स्ट्राईक, अजून मॉकड्रिल म्हणजे अजून स्ट्राईक असा अर्थ काढायचा का चाफेकर सर?
अजून मॉक ड्रिल आणि स्ट्राईकला जोडणं चुकीचं आहे हे मी तुम्हाला परत एकदा रिएटरेट करतो.
बरं, ठीक आहे,
स्ट्राईक हे आधीच ठरलेले आहेत, स्ट्राईक केव्हा होणार, कसा होणार हे आधीच ठरलेलं आहे.
बरं,
मॉक ड्रिल जनतेला फक्त प्रेक्षक म्हणून ठेवायचं नाहीये. जनतेला हे कळलं पाहिजे, नुसतं युद्ध करा युद्ध करा म्हणून संपत नाही, तर त्याबरोबर त्यांचाही सहभाग किती महत्वाचा आहे याच्यासाठी.
बरोबर.
आणि इंटरनॅशनली एक मेसेज पाठवायचा होता की we are this time fully prepared, आम्ही सर्व तयारीनिशी करणार आहे, रिटॅलिएशन झालं तर त्याचं पण उत्तर देणार आहे. आणि त्यामुळे कोणची ती योग्य वेळ, कोणची ती योग्य दिवस आणि कुठे कुठे हमला याचं उत्तर तुम्हा कोणालाही मिळालेलं आता नाही, ते तितकंच महत्वाचं आहे. कारण 71 आणि आता बराच फरक आहे, मीडिया खूप ऍक्टिव्ह आहे, त्यामुळे मी सांगू इच्छितो की आपण जर बघितलं तर तिन्ही फोर्सेसचे चीफ यांनी एकही शब्द बोललेले नाहीत आणि अशीच कारवाई करण्याची जरूर असते.
होय जी.
त्यामुळेच आजच्या सकाळी झालेला हल्ल्यासारखे हल्ले हे सक्सेसफुल होतात असं मी म्हणेन.
नाही, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे ढगे सरांकडे जाण्याआधी की तुम्ही आता हे सगळं तुम्ही 71ही बघितलं, 71 असेल, कारगिल असेल किंवा आता बालाकोट असेल आणि आता आजचे सर्जिकल स्ट्राईक्स आपण operation sindoor बघितलं, एअरफोर्सचा खूप महत्त्वाचा रोल याच्यामध्ये आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची बिझ अशा स्ट्राईक्समध्ये एअरफोर्सवरच असतील. तुम्ही त्याचा एक खूप महत्त्वाचा भाग राहिलात, त्यामुळे तुमची त्या अँगलने मला प्रतिक्रिया जाणून घ्यायची, तुम्हाला तुमच्या पहिल्या भावना किंवा तुमचं या सगळ्यांचं अनालिसिस कसं आहे?
अनालिसिस माझं असंच आहे की मी सांगू इच्छितो की जनमत किंवा इतर जगाचं जे मत आहे त्याच्यावर आपण काय करणार, केव्हा करणार आणि कसं करणार हे कधीही अवलंबून नसतं. आमचे प्लान्स हे जसे कर्नल ढग्यांनी तुम्हाला एकदा सांगितलं की आमचे प्लान्स रेडीच असतात, फक्त ते इम्प्लिमेंट करण्यासाठी त्या फायलांवरची किंवा त्या प्लान्सवरची धूळ झटकायची, ते एकदा वाचायचे आणि आपण तयार ते करायला, अशी ही पद्धत असते.
हां हां
त्यामुळे हे टार्गेट्सचे जे फाईल फोल्डर्स असतात ते अपडेट करणं, आपण कसे कसे कुठे कुठे हल्ला करणं, डिसेप्शन काय राहील, सरप्राईज एलिमेंट कसा क्रिएट करायचा, या गोष्टींचा फक्त हल्ल्याआधी विचार होतो.
हां हां
आणि हा हल्ला जेव्हा होतो तेव्हा हे एक लक्षात घेतलं पाहिजे, हवाई दलाचा हल्ला हा एक दोन विमानांनी होत नसतो.
जी
जे विमान हल्ला करतात त्यांना सुद्धा प्रोटेक्शन फोर्स जाते. तर हे एकंदर जो जमघट असतो तो एक फार मोठा जमघट असतो. जवळजवळ 15 ते 20 विमानं एकत्र येऊन ते कारवाई करतात.
हां
तर ही एक छोटी कारवाई नसते, ही प्री प्लान्ड कारवाई असते, म्हणूनच ही थेट आपण करू शकतो.
हां हां किती किती साधारण किती तुम्हाला तयारी तुमची आपली तर सदैव तयार असतं.
हे मी एअरफोर्सचा असल्यामुळे तुम्हाला सांगू इच्छितो.
नाही, ही तयारी तर तुम्ही म्हणतात खूप नेहमीच तयार असतं, पण हा प्रिसिशनचा स्ट्राईक करायला तुम्हाला वाटतं 14 दिवसाची तयारी पुरेशी होती? म्हणजे अदरवाईज तयार असताच, पण तरी सुद्धा.
14 दिवसाच्या तयारीची काही गरज नव्हती हेच मी सांगू इच्छितोय.
बरं बरं
पण जनता म्हणते म्हणून किंवा इतर जगातील राष्ट्र तुमच्यावर प्रेशर आणतायत म्हणून आपण रिॲक्ट व्हायचं ही पद्धत बरोबर नाही. त्यामुळे आपण ठरवलं की आपण केव्हा हल्ला करायचा, का करायचा आणि कुठल्या कुठल्या जागी करायचा. म्हणून मी रिएटरेट करतोय, कुठल्याही दबावाला पार पडून किंवा तयारी नसल्यामुळे आपण हल्ला लेट केला असं नाही.
जी जी.
आपल्याला याच वेळी ही गोष्ट करायची होती म्हणून आपण ही केली, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
ठीक आहे, ढगेंकडे जायचं. ढगे आपल्यासोबत आहेत का? कर्नल ढगेकडे जातो मी. pakistan उरीच्या वेळेस आपण त्यांना सर्जिकल स्ट्राईक धडा शिकवला, वेळोवेळी आपण ते करत आलेलो आहेत, पण आता हा शब्द त्यांना त्यांचं शेपूट ते वाकडं ते वाकडंच राहत आहे. किती सर्जिकल स्ट्राईक केल्यानंतर त्यांच्या pakistan तर हे अमान्यच करतोय की तिथे दहशतवादी तळं होती. त्यांनी आज सकाळपासूनच कांगावा, मध्यरात्रीपासून कांगावा सुरू केला आहे की सिव्हिलियन्सला अटॅक करण्यात आलं, मिलिटरी एस्टॅब्लिशमेंटला टार्गेट करण्यात आलं. अजून त्यांना हे संपूर्णपणे ही दहशतवादी तळं जर तिथली बंद करायची असेल, तिथनं त्यांचं सैन्य, त्यांना ISIचं मिळणारं पाठबळ कमी करायचं असेल, सरकारचं मिळणारं पाठबळ कमी करायचं असेल, त्याला कशा प्रकारे अजून इथे या अजून तुम्हाला वाटतं अशा हल्ल्यांची गरज असेल तिथे?
कमलेशजी, अत्यंत महत्वाचा तुम्ही प्रश्न विचारलेला. हा फक्त फेज 1 आहे ऑपरेशन सिंदूरचा.
जी बरं
जसं सुरुवातीच्या चर्चेमध्ये आलं, मुळात प्रश्न आपला काय आहे? pakistan हा प्रश्नच नाही, आपला प्रश्न जो आहे दहशतवाद आहे.
जी
मग दहशतवादाला संपायचं असेल तर तुमचे जे आहेत टेररिस्ट लॉन्च पॅड POK मध्ये आहेत, त्याला सपोर्ट करणारे आका आहेत, त्याला सपोर्ट करणारे pakistan चं लष्कर आणि ISI आहे, आणि या अनुषंगाने हे सगळे प्लेअर त्या ठिकाणी येतात. माझी स्पष्ट भूमिका आहे, हे फक्त फॅन्सी वर्ड किंवा युद्धखोरीची भाषा म्हणून त्या ठिकाणी नाही.
बरं
पाकव्याप्त काश्मीर हा भारताला सम्मिलित करणं हा त्याचा उपाय आहे. आणि मी ज्यावेळेस म्हणतोय ते यासाठी म्हणतोय, 1994ला भारतीय संसदेनं प्रस्ताव पारित केला, आमच्यासाठी टेम्पल ऑफ डेमोक्रेसी आहे, आणि संसदेनं सांगितलं की पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा अधिकृत भाग आहे आणि त्याला जे आहे भारतामध्ये सम्मिलित करावं. मागच्या काही काळामध्ये भारताचे परराष्ट्र मंत्री, भारताचे रक्षा मंत्री, भारताचे गृहमंत्री स्पष्टपणे म्हणतात की भारत आणि pakistan मध्ये एकच अनफिनिश्ड एजेंडा आहे आणि तो म्हणजे पाकव्याप्त काश्मीर, तो त्यांनी वापस करावा.
ठीक आहे
ते काही वापस करणार नाहीत तर आम्हाला जे आहे तो हिसकावून घ्यावा लागणार आहे. तिसरी गोष्ट, भारताच्या ऑफिशियल मॅपमध्ये आपण मुंडकं छाटून तर जे आहे जम्मू काश्मीर दाखवत नाही, पाकव्याप्त काश्मीर हा भारताचा भाग त्या ठिकाणी दाखवतो. मग जे आहे फक्त आपण मॅपमध्येच तो पाकव्याप्त काश्मीर ठेवणार आहोत का?
जी
कधी ना कधी ती खमकी भूमिका घ्यावीच लागेल ना. 1955चा आर्टिकल 370 जो एक प्रकारे जो आहे टेम्पररी प्रोव्हिजन म्हणून होता, नरेंद्र मोदी यांनी खमकी भूमिका घेतली. 2019ला जी गोष्ट होऊ शकणार नाही असं वाटत होतं ते 370 आपण हटवलं. पाकव्याप्त काश्मीर, why touch me not? आपल्याला जर हा दहशतवादाचा प्रश्न सॉल्व्ह करायचा असेल तर अल्टिमेटली पाकव्याप्त काश्मीरला भारतामध्ये सम्मिलित करणं हा जो आहे एक खूप महत्वाचा टप्पा असेल आणि त्याच वेळेस pakistan ला धडा शिकवला जाईल. एक दिवसात दोन दिवसात होणार नाही, पण माझ्या मते त्या अनुषंगानं आपण कारवाई सुरू केली असं जर आपण म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही.
चालेल, दोघांचे खूप खूप धन्यवाद तुमच्या दोघांचे.
कर्नल डगे आणि air vice chief marshal Chaphekar sir, तुमच्या दोघांचे खूप खूप आभार. तुम्ही आज आपला या ठिकाणी प्रतिक्रिया दिल्यात आणि तुम्ही या गोष्टीला, या सगळ्या घटनेचा तुम्ही अनालिसिस केलं. खूप खूप धन्यवाद तुमचे.
Zee 24 Taas.